जीव गुंतलेला.
नाही सांगू शकलो तुला गोष्ट पानात लपलेली. नाही विचारू शकलो कधी प्रश्ने मनात उठलेली. आजही मनी विचार येई, अजूनही करत असेल तू विचार माझ्या वेडेपणाचा. असा कसा बदलून गेला हा खेळ सावल्यांचा. वाटेत दिसत असेल तू आज चंद्राहूनही चंद्रमोळी. लाजत असेल पाहून आरशात तेज स्वतःचे प्रेम भोळी. पण नाही करू शकलो कधी स्तुती रूपाची तुझ्या बाहुलीनी. हळूच वेळ वाळूंपरी हातामधून सरकताच संपून गेला हा खेळ शिंपल्यांचा. जीव एकवेशी टांगलेला, सूर्यकिरणांपरी काहूर साजलेला. सकाळी त्या सोनकळ्या वाटे, त्याच दुपारी काट्यापरी ऋते. सांज होताच गुलजार कोमेजलेला, वाटे पुन्हा पुन्हा देहामधुनी हा जीव माझा सांडलेला. रात्र होताच संपून गेला हा खेळ चांदण्यांचा. नाही गाऊ शकलो तेव्हा गाणी ओठात दबलेली. नाही पाहू शकलो तुझी स्वप्ने डोळ्यांत बसलेली. आज मनात विचार येई, विसरली असेल तू सगळं काही. संसार सजवूनी सप्तसुरांचा, पण अधुरा राहून गेला हा खेळ संगीताचा. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.